ब्रेकिंग न्यूज, नवी दिल्ली, सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. वीरशैव-लिंगायत समाजाच्या ओबीसी समावेशासाठी महत्त्वपूर्ण बैठक. आज नवी दिल्ली येथे शिवा संघटनेचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक मनोज धोंडे सर यांनी केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री माननीय नामदार Ramdas Athawale यांची भेट घेऊन महत्त्वपूर्ण चर्चा केली. या बैठकीत Lingayat Vani उपजातींसह वीरशैव-लिंगायत समाजाच्या सतरा उपजातींना केंद्रीय ओबीसी यादीत समाविष्ट करण्याचा प्रस्ताव मार्गी लावण्यासाठी सविस्तर विचारविनिमय करण्यात आला. या निर्णयामुळे लाखो वीरशैव-लिंगायत बांधवांना न्याय मिळणार असून शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक सवलतींना चालना मिळणार आहे. माननीय प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर यांनी स्पष्ट शब्दात हा विषय तातडीने मार्गी लावण्यासाठी मागणी केली. मंत्री Ramdas Athawale यांनीही सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच योग्य निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले. वीरशैव-लिंगायत समाजाच्या हक्कासाठी Shiva Sanghatana चा लढा सुरूच राहणार असल्याचे Shiva Sanghatana चे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर यांनी यावेळी बोलताना सांगितले.